जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
त्यानंतर आपल्या सर्वांचे भाऊ, मार्गदर्शक आणि या तालुक्याचे जायंट किलर आमदार अमोल भाऊ खताळ आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
आजच्या या
जमतंय ना?
जल्लोषाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले
हे बाय.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्यांचा आदर्श घेऊन आपण पुढे कामकाज करतो, असं हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज,
मला घ्यायचं बरं का. मी बातमी पाठवली पाहिले का? बातमी टाकले पाहिले का? नाही, अजून नाही, पण पाहतो थोड्या वेळात पाहतो. मी लय
शिवसेना पक्षाचे ज्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणून ओळखलं जात असे बाळासाहेब ठाकरे साहेब, धर्मवीर आनंदराव दिघे साहेब, शाहू फुले आंबेडकर या सर्वांना वंदन करून तसा आजचा कार्यक्रम मला फक्त काल एवढंच सांगण्यात आलं होतं का भाऊ आम्ही जल्लोष करणार आहे.
बातमी लय खतरनाक.
तर मी जल्लोष करणार नाही सांगितलं होतं का जल्लोष 23ला मागच्या वर्षी झाला होता, या वर्षीचा जल्लोष आपल्याला 3 तारखेला साजरा करायचा आहे. त्यामुळे जास्त काही आक्रंद तांडव करू नका.
असं माईक लावून ठेवायचं, सगळं रेकॉर्ड होईल.
या संगमनेर तालुक्यातील स्वाभिमानी जनता, मायबाप जनता, ज्या जनतेच्या आशीर्वादाने एक संगमनेरची वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये पण देशामध्ये झाली आणि तो आज एक ऐतिहासिक दिवस तुमच्या आमच्या सगळ्यांच्या स्मरणात राहील असा 23 नोव्हेंबर. कशा पद्धतीने संघर्ष झाला, या संघर्षामध्ये तुम्ही कसे सहभागी होतात, प्रत्येकाचा खारीचा वाटा प्रत्येकाने त्यामध्ये उचलला होता.
मागून एक शूट.
सगळेजण तन मन धनाने सामील झाले होते. कुठल्या व्यक्तीविरुद्ध आपली लढाई नव्हती, आपली लढाई या प्रवृत्तीविरोधात होती. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, तसेच ज्यांनी आतापर्यंत या संगमनेर तालुक्यातील कार्यकर्त्यांचं, संगमनेर तालुक्याच्या विकासाचं पालकत्व ज्यांनी घेतले होते ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नामुळं, यांच्या सहभागामुळं आज एक हा ऐतिहासिक निकाल संगमनेरमध्ये झाला. परंतु मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने आज एक वर्ष पूर्ण करताना निश्चितच संगमनेरकरांना मान खाली घालायला लागेल असं कृत्य, असं काम माझ्याकडून झालं नाही.
फक्त ना भाऊंच्या मागून मार, भाऊंच्या मागून मार, भाऊंच्या मागून.
परंतु संगमनेरला पराभवानंतर संगमनेरला बदनाम करण्याचं काम माजी लोकप्रतिनिधीकडून झालं, या निमित्ताने मी आपल्याला आवर्जून सांगेल. कारण ज्यांनी इतके वर्ष स्वतःची जागीरदारी संगमनेर म्हणून समजले होते, पराभव होऊ शकत नाही अशा वल्गना केल्या होत्या. खासगीमध्ये तर देशाचे सर्वोच्च नेते आदरणीय मोदी साहेबांच्या बरोबर स्वतःची तुलना करून त्यांचा सुद्धा इथं पराभव होऊ शकतो अशा प्रकारच्या गर्जना वल्गना करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आपल्या या संगमनेरातील स्वाभिमानी जनतेने, मतदारांनी घडून दाखवलंय. काय कशासाठी परिवर्तन झालं? श्रीराम भाऊंनी सांगितलं कशा पद्धतीने माझी टीका टिप्पणी केल्या गेली, कशा प्रकारे मला हेळसांड करण्यात आली, कशा प्रकारे संगमनेरच्या जनतेचा गेल्या वर्षभरामध्ये अपमान करण्यात आला. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हार जीत चालू असते, परंतु ही चालू असताना पराभव सुद्धा मोठ्या मनाने स्वीकारून जनतेमध्ये जायचं असतं का जनतेवर खापर फोडून पुढे जायचं नसतं. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे जे आपल्या सर्वोच्च नेत्यांचं सगळ्यांचं ध्येय होतं, स्वप्न होतं, तर ज्या पद्धतीने पंजाच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून या लोकांचं गेले कित्येक वर्ष शोषण केलं जात होतं, त्रास दिला जात होता, त्या पंजाचं उच्चाटन महाराष्ट्रात सगळीकडून होत होतं, परंतु संगमनेरमध्ये होत नव्हतं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, तत्कालीन मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली एक वर्षापासून मी काम करतोय. खरंच हे काम करताना खाजगीत मला बरेच जण येऊन सांगायचे का भाऊ, लोक म्हणताय आपल्या विचाराचे नाही, त्यांचे लोक म्हणताय, त्यांचे नेते मार्केटमध्ये सांगताय त्या आमदाराला आमदारकी करेपर्यंत, विधानसभा करेपर्यंत 5 वर्ष निघून जातील, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक असं अधिवेशन गेलं नाही का ज्या अधिवेशनामध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ तुमच्या प्रश्नांसाठी भांडला नाही. आणि ही ताकद खरी माझी ताकद माझ्याकडे काय आहे? माझ्याकडे नाही कारखाना, नाही दूध संघ, ना काही. ही जी मायबाप जनता कुठलाही कार्यक्रम असताना उत्स्फूर्तपणे येते. यापूर्वीच आपला संगमनेर येथे आदरणीय शिंदे साहेबांचा कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेस बघितलं असेल आम्ही जर थोडी ताकद लावली तर संगमनेरमध्ये काय होऊ शकतं. आणि लवकरच पुढील आठवड्यामध्ये सुद्धा याच नगर रोडला आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांची आपल्या नगरपालिकेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे मी जास्त काय आज बोलणार नाही. फक्त गेल्या एक वर्षात जे काही कामाचा लेखाजोखा झाला, जो तुम्ही आशीर्वाद दिला, ती संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून कशा प्रकारे आपण भोजापूर चारीचा पाण्याचा प्रश्न सोडवला असेल, साकूर पठार भागाचा पाण्याचा प्रश्न सोडवला असेल, संगमनेर शहरात सुद्धा तुम्ही अनुभवला असेल, आमदार बदलला, कचऱ्याच्या गाड्या यायच्या बंद झाल्या. बरं, कचऱ्याचा ठेकेदार कोण हो? त्यांचाच ठेकेदार. पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांनी थोडा कालावधी प्रयत्न केला, पण जसं जसं आपल्याला कळत गेलं तसं तसं आपण त्यामध्ये सुधारण्याच्या सूचना अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशय खालच्या पातळीवरती माझ्या कुटुंबावरती, माझ्यावरती टीका टिप्पणी गेल्या एक वर्षभरापासून चालली, परंतु मी त्याकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त आपल्या दिलेल्या विश्वासाला जागून आपल्या विकासासाठी मी कार्यकर्त्यांना सांगत असतो, टीका टिप्पणी करत बसू नका. लोकांनी आपल्याला टीका टिप्पणी करण्यासाठी निवडून दिलं नाही, लोकांनी आपल्याला विकासासाठी दिलंय. आणि हा विकास कधी होऊ शकतो? हा विकास फक्त केंद्रामध्ये आपलं मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं त्रिमूर्ती सरकार आहे, संगमनेरमध्ये तुमचा भाऊ, तुमचा मुलगा आमदार आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यावेळेस विकासाचा जो काही नवीन उपक्रम आपल्याला या तालुक्यामध्ये घेऊन दाखवायचा आहे तो दाखवूया. 40 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती, मंत्रिपद होते, त्यांनी काय केलं? सत्ता असताना, केंद्रात सत्ता असताना, राज्यात सत्ता असताना, संगमनेरात सत्ता असताना त्यांच्याच्याने विकास झाला नाही. आणि आता विजन 1, विजन 2, आता त्याच्या गप्पा मारून, पोकळ गप्पा मारून जनतेला चुकीच्या पद्धतीने स्वतः काहीतरी वेगळं करताय, टेक्नॉलॉजीचा वापर करून पुढे जाता करण्याचा प्रयत्न करता असं भासवण्याचा प्रयत्न होतो. टेक्नॉलॉजीचा वापर कधी येऊ शकतो? तर टेक्नॉलॉजीचा वापर आपल्या विचाराचं सरकार असेल तर करता येऊ शकतो. यांचं सरकार असताना यांच्याच्याने इंदिरानगर, मालदार रोड, संगमनेरातील विविध भागातील आरक्षण निघालं नाही. त्यासाठी तुमच्या आशीर्वादाने मला ते प्रयत्न करावे लागले आणि त्यामध्ये आज आपण कुठेतरी यशस्वी झालो. शिंदे साहेबांच्या सभेच्या वेळेस मी बऱ्यापैकी बोलणार आहे, परंतु खरंच तुम्ही सगळ्यांनी जे मला प्रेम निवडणुकीच्या वेळेस दिलं, कित्येक ठिकाणी मी पोहोचलो होतो, पोहोचलो नव्हतो, तरी मला प्रत्येकाने घरातला मुलगा स्वतः उमेदवार समजून मतदान केलं आणि त्या मतदानाच्या रूपाने एक परिवर्तन झालं. या खरंच परिवर्तनाचे खरे हक्कदार तुम्ही सगळे आहात. आणि मी त्याच दिवशी ज्यावेळेस विजय झाला, विजयाच्या बाहेर आल्यानंतर मी माझा विजय हा या संगमनेर तालुक्यातील सर्व जनतेला समर्पित केला होता. कारण कधी शक्य झालं असतंय, आज पराभव झाल्यानंतर काही वोट चोरीवर बोलले, काही व्हीव्हीपॅटवर शंका घेतली, काही मत चोरीचा आरोप केला. या सगळ्या आरोपाला संगमनेरची जनता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मगाशी कुणीतरी म्हणलं का मामा आणि भाच्यामध्ये लागली, हा गैरसमज आहे तुमचा. मामा आणि भाचे हे एकच आहे, हे एकच बनून संगमनेरकरांना उल्लू बनवण्याचा प्रयत्न करत आहे. जर तसं असतं तर मला सांगा, यांनी यांचा पॅनल सेपरेट उभा केला असता आणि लोकशाही मार्गाने भाच्याच्या विरोधात सुद्धा लढाई लढली असते. परंतु संगमनेरकरांनो, जो विश्वास तुम्ही माझ्यावर टाकलाय, एक संधी मागितली होती तुम्हाला आणि तुम्ही एक संधी मला दिली, ती संधी मिळाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आपल्या पाठीशी ठाम उभे आहे. काही जणांमध्ये संभ्रम करण्याचा, फसवण्याचा प्रयत्न केला जातो, त्या फडणवीस साहेब त्यांच्या बरोबर आहे. तर येणाऱ्या कालावधीत ते सुद्धा फडणवीस साहेबांकडून सुद्धा योग्य उत्तर येथील संगमनेरकर जनतेला सांगण्यात येईल. संगमनेरकर जनतेला जो विश्वास पाहिजे तो विश्वास देण्यात येईल. परंतु माझ्यावर जो विश्वास टाकलाय, मी त्या विश्वासाने तुम्हाला सांगतो, एक संधी तुम्ही मला दिली होती, पुन्हा दुसरी संधी नगरपालिका आणि तिसरी संधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून द्या. या संगमनेर तालुक्यामध्ये आजपर्यंत न झालेले कामं करून दाखवू. जलसंपदा खातं विखे पाटलाकडे आलं, भोजापूर चारी, मी म्हणत नाही भोजापूर चारी मी बनवली, मी सांगतो भोजापूर चारीला पाणी देण्याचं काम मी केलंय. कारण भोजापूर चारी गेल्या कित्येक वर्षापासून बनली होती, पण पाणी जात नव्हतं, ती कागदावरती बनली होती.
हॅलो, हे फोन फोन केला होता का?
ते विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण पुढे नेली. 44 कोटी रुपयाचा निधी तिथं आपण दिला.
हा, ते वहिनीला म्हणावं कार्यक्रम चालू आहे.
साकूरपाटरा भागाला सुद्धा 100 कोटीचा निधी आपण तिथं दिला. कुठले प्रश्न, लाडक्या बहिणींच्या डोक्यावरचे हंडे खाली उतरवण्याचं काम आपण करतोय.
फोन चालू आहे, ते शूटिंग चालू आहे त्यांचा. मी दुसऱ्या फोनवरून केलं.
ज्या लाडक्या बहिणी जी योजना आज महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय सुरू आहे, त्या योजनेच्या विरोधात सुद्धा याच माजी लोकप्रतिनिधीच्या काँग्रेस पक्षाच्या लोकांनी कोर्टामध्ये जाऊन ही योजना बंद कशी होईल यासाठी प्रयत्न केला होता.
हा.
त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींनी सुद्धा त्यावेळेस जी साथ दिली ती साथ पुन्हा या 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये द्यायची आहे. निश्चित कितीतरी विकासाचे आज इथं प्रत्येक मुद्दे मी सांगणार नाही, आपल्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या समोर ते सांगितले जातील. मतदारांसमोर, संगमनेरकरांसमोर आपण आपला जाहीरनामा बनवलाय, तो जाहीरनामा घेऊन समोर जाणार आहे. आणि एवढंच सांगेल संगमनेरकरांनो, एक वर्षापूर्वी शब्द दिला होता, पाणी दिल्याशिवाय थांबणार नाही. संगमनेरकरांनो, तळेगाव निमोण भागातील, साकूरपाटरा भागातील लोकांना जाऊन भेटा आणि अमोल खताळांनी, विखे पाटलांनी जो शब्द दिला होता हा शब्द पूर्ण केला का नाही याची खात्री करा. जो शब्द देतो तो पूर्ण करतो, हा विश्वास घेऊन तुमच्या समोर आलोय.
त्यामुळे जे माझ्यावरती तुमच्या सगळ्यांनी जे उपकार आहेत, या संगमनेरातील तमाम मायबाप जनतेचे माझ्यावरती उपकार आहेत, माझ्या परिवारावरती उपकार आहेत, त्या उपकारातून या जन्मात तरी मी तुमच्या ऋणातून मुक्त होणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो. तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखासाठी, तुमच्या प्रत्येकाच्या हितासाठी, तुमच्या प्रत्येक गावच्या विकासासाठी हा तुमचा मुलगा, तुमचा भाऊ तुमच्या बरोबर 24 तास उपलब्ध राहील. काम करताना अडचणी येतात, परंतु या अडचणीतून मात करून आज आपण पुढे चाललोय. फक्त एवढी काळजी घ्या, संभ्रम निर्माण करणारे भरपूर आले, संगमनेरमध्ये भरपूर टोळ्या तयार झाल्या, त्या टोळ्यांचा म्होरक्या मामा भाचेचे, दुसरे तिसरे कोणी नाही. यांना 2 तारखेला संगमनेर नगरपालिकेच्या जी निवडणूक होणार आहे, या संगमनेर नगरपालिकेचा जो श्वास गुदमरलाय, या श्वासातून आपल्याला मोकळं करायचंय.
मोकार मोकार तयार हे सगळे शॉर्ट करणार आहे याचे.
संगमनेर नगरपालिकेची आपल्याला हद्दवाढ करायची आहे. संगमनेर नगरपालिकेतील प्रत्येक कुटुंबाला, नागरिकाला शुद्ध पाणी आपल्याला द्यायचंय. अहो पाणी दिलं, पाणी दिलं म्हणजे पण ते पाणी कसं देताय तुम्ही? संगमनेरची प्रवरामाई आपल्याला प्रदूषण मुक्त करायची आहे. कितीतरी विषय घेऊन पुढे जात आहे, पण एक जबाबदारीने अभिमानाने सांगाल का संगमनेर तालुक्यात इतर आमदारांपेक्षा सगळ्यात जास्त निधी आपल्या संगमनेर मतदारसंघाला आणण्यामध्ये एक वर्षामध्ये मी यशस्वी झालो. आणि हे फक्त कशामुळे शक्य झालं? हे फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे शक्य झालं. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांचं प्रेम, विश्वास मला लागेल आणि मी खात्री पुन्हा देतो तुम्हाला त्या येणाऱ्या कालावधीमध्ये नगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवून तो कशासाठी, तर सामान्य जनतेच्या विकासासाठी. आम्हाला ऍपच्या माध्यमातून नाही घ्यायचं, आम्हाला जनतेच्या दारात जाऊन त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे, आम्हाला एसी मध्ये बसून प्रश्न लोकांचे समजून नाही घ्यायचे. तर आज सुद्धा मी असेल, आमचे कार्यकर्ते असेल, महायुतीचे पदाधिकारी असेल, हा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता प्रत्येकाच्या घरात जातोय, प्रत्येकाच्या अडचणी समजून घेतोय आणि पुढे जातोय. त्यामुळे मला खात्री, विश्वास आहे, जो ऐतिहासिक निर्णय तुम्ही एक वर्षापूर्वी घेतला होता तोच निर्णय पुन्हा घेऊन संगमनेरचा जो विकास आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे यासाठी साथ देशाल. येणाऱ्या पुढील कालावधीसाठी प्रत्येक ठिकाणी मी भेटणार आहे, कॉर्नर सभा घेणार आहे, बैठका घेणार आहे, त्यावेळेस त्या त्या भागातील प्रश्नांवरती मी बोलल. पण एवढं नक्की सांगाल का नगर विकास खाता सुद्धा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडेच असल्यामुळं संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी सुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब मदत करू शकता. त्यामुळे संगमनेरकर सुद्धा निश्चित चांगला निर्णय घेतील आणि आपल्या सर्वांना आज व्यासपीठावर मी आल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला तर मला माहित नव्हतं कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे. मी आज दिवसभर प्रचारामध्ये होतो, आज लग्नाची तीथ जास्त होती, लग्नाची तारीख जास्त असल्यामुळं तिथे जात होतो आणि आल्यानंतर ज्यावेळेस मी बघितलं का स्टेजवरती आपले पदाधिकारी कार्यकर्ते बसले, तर त्यांना सूचना दिल्या का आज हा मान आज हा सगळ्या तुमच्या तुमच्या सगळ्यांचा आहे, परंतु आज नगरपालिकेसाठी जे उमेदवार आपले उभे आहेत यांच्या स्टेजवरती बसण्याची सोय करा, कारण हा मान प्रत्येकाला द्यायचा आहे. उमेदवार देताना सुद्धा आपण कुठं रिक्षा चालकाला उमेदवारी दिली आहे, कुठं MPSC pass झालेल्या महिलेला आपण उमेदवारी दिली आहे, कुणाला शिक्षिका असलेल्यांना आपण उमेदवारी दिली, कुणीतरी सामान्य कुटुंबातील आलेल्या तरुणांना आपण उमेदवारी दिली आहे, गृहिणींना उमेदवारी दिली आहे. सर्वांना आपण सामावून घेण्याचा प्रयत्न केलाय, कारण आपला भूमिका, आपला विचार हा संगमनेर शहराचा विकास हा आपला विचार पुढे घेऊन आपल्याला जायचंय. आता काही ठिकाणी फ्लेक्स लागलेत, महाराष्ट्राबरोबर आता संगमनेरही थांबणार नाही. अहो, आम्ही हेच सांगतोय, महाराष्ट्राबरोबर संगमनेर थांबणार नाही, कारण संगमनेरचा आमदार अमोल खताळला या मायबाप जनतेने बसवलंय. त्यामुळे तुम्ही किती फ्लेक्स लावले, महाराष्ट्राबरोबर संगमनेर थांबणार नाही. तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, मागील एक वर्षामध्ये मला भरपूर अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यांच्या कुठल्याही गोष्टीला आपण थांबलो नाही, अडथळलो नाही, त्यांच्या स्पीड ब्रेकरला आपल्याला काही परिणाम झाला नाही. कारण रोज ही मायबाप जनता जे प्रेम देते, हे प्रेम मला माझ्या आयुष्यामध्ये जे दिवसभर मी काम करतो ती ऊर्जा जी मिळते, ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळते. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व संगमनेरातील मायबाप जनतेचे खूप खूप आभार मानल आणि तुम्ही असंच प्रेम माझ्यावरती या पुढेही राहून द्या. संगमनेरच्या विकासासाठी मी माझं पूर्ण आयुष्य हे पणाला लावलेलं आहे, माझं पूर्ण आयुष्य हे तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पूर्ण माझं आयुष्य तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःखासाठी मी आज समर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.